Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मालेगाव कॅम्प परिसरात पुन्हा चड्डी गँगची दहशत. परिसरात चड्डी गँगमुळे भीतीचं वातावरण निर्माण. वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री अडीच ते तीन वाजेच्या सुमारास दोन घरांमध्ये घरफोडी झाल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. शाहूनगर मालेगाव कॅम्प येथील रवी कल्प या घरामध्ये रवींद्र एकनाथ वाणी हे भाड्याने राहत. तसेच आबोली कॉलनी मालेगाव कॅम्प या घरातील राहणारे बीटी वाणी हे दोघेही घरात नसताना त्यांच्या घरात रात्रीच्या सुमारास चोरी केली. रवींद्र एकनाथ वाणी यांच्या घरातून चाळीस हजार रुपये रोख रक्कम चोरी केल्याचं बोललं जात आहे. तर बीटी वाणी यांच्या घरातून नेमकं काय चोरीला गेलं हे ते बाहेर गावाहून आल्यावर समजेल. रात्रीच्या वेळी बल्बच्या प्रकाशात चड्डी गँग या चोरट्यांचा चेहरा नीट सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसू शकला नाही. तसेच त्यांना कोणी पकडले तर ते कुणाच्या हातात सापडू नये याकरता अंगाला तेलकट मिश्रणयुक्त पदार्थ लावून ते फिरत असतात, असं तेथील नागरिकांचं म्हणणं आहे. चड्डी गँगनं परत डोकेवर काढल्यामुळे शहरामध्ये चोरीचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि नागरिकांच्या मनामध्ये ही मोठी भीती निर्माण झाली आहे.
अं, काल म्हणजे दोन दिवस आम्ही गावाकडे गेलो होते. आज सकाळी दहा वाजेला आलो ना, दहा साडे दहा वाजले तर घर आहे ना थोडं म्हणजे लॉक तोडलेलं दिसलं आणि या साईडने आहे ना इथून इथून वाटतं ते चोरी झालेली बुवा असं. हे सामान सर्व हां व इथून वर चढून आत घुसले सामान म्हणजे नाही, गेटचं लॉक लागेल होतं, इथून भिंतीहून चढलं आणि मधलं लॉक आहे ते लॉक हां ते तुट तुटलं आहे.
लॉक हे लॉक नाही तोडलं गेटचं? काय घरातली काही चीज वस्तू गेली?
घरातले काय नाही, फक्त च चाळीस हजार होते ते खर्चासाठी, ते गेले, बाकी काय दुसरं नाही.
हम्म. बाकी ऐवज वगैरे?
हां नाही नाही, सोनं नाही ते.
ऐवज वगैरे काही नाही गेलं? किती दिवस बाहेरगावी गेले होते?
आम्ही शनिवारी चार वाजेला गेलो आणि आज आलो समजा, दोन दिवस तिकडे होतो बो गावाकडे.
आज सकाळी आले का?
हां, आज सकाळी मामा एक्सपायर झाले, त्या दारावर गेलो होतो, तेवढ्यात मग हे असं घडलं. पोलीस आले आहे, पाहून गेले, ते सी सी टी व्हीचे फोटोज मागितले आहे त्यांनी, ते दिल्यावर मग ते जर कोणी ओळखीचे असले तर आम्ही हां बाजूले आहे ते कॉलनीत घेतलेले आहे म्हणे, दिसले ते सहा जण होते म्हणे, ते रात्री आले होते.
ते आहे का सी सी टी व्ही आहे?
मालेगाव कॅम्पातील शाहूनगर महादेव मंदिराजवळ श्री तडवी सर हे आमच्या इथं भाडेकरू म्हणून राहतात चिंचोले सरांच्या घरात. त्यांच्या घरात काल रात्री आज पहाटेच्या सुमारास अनोळखी चोरट्यांनी चोरी केलेली आहे. त्याच्यात चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल, रोख रक्कम गेली असून काही म सर्व सामान घरातलं अस्तव्यस्त आहे. मुख्य दरवाजाचे कडीखंडा तोडून वॉल कंपाऊंडवरून उडी मारून चोरांनी जबरी चोरी केलेली आहे. कॅम्प परिसरातली ही आमच्या कॉलनीतली दुसरी तिसरी चोरी आहे. आज सलग दोन चोऱ्या झालेल्या आहे. एक चिंचोले सरांच्या इथे झाली तर एक बीटी वाणी सर म्हणून त्यांच्या इथे पण झालेली आहे. तर या चोऱ्यांवर मागेच बिरारी म्हणून सरांच्या इथेही फार जबरी चोरी झाली होती.
चालेल.
तिथं तर भरपूर मोठा म- मुद्देमाल ऐवज चोरीला गेला होता. पोलीस प्रशासन रात्री गस्त देत नाही आणि कुठल्याही चोरांची पोलिसांची चोरांवर वचक राहील नाही असं इथं दिसतंय. तरी इथं रात्रीची गस्त वाढवावी अशी मी विनंती करतो. तसेच सामाजिक कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती करतो की या परिसरात जे च- चोऱ्यांचं सत्र चालू आहे याच्यावर थोडं गांभीर्याने लक्ष द्यावं अशी मी विनंती करतो.
वृत्त संकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, मालेगाव.